ती आत गावात गेल्यावर श्रीधरने तिथूनच बाईक वळवली आणि तालुक्याला गेला. संध्याकाळी चावडीवर मोहनराव पाटलांचं जोरदार भाषण झालं. कार्यक्रमाची सगळी रूपरेषा श्रीधरने आखून दिली होती. त्या गर्दीतसुद्धा तो अर्चनाला कॉल करत होता, पण तिने मोबाईल बंद करून ठेवला होता. गावात वस्त्या वस्त्यांमध्ये मोहनराव प्रचार करत होते. त्यांच्या नावाचा जयजयकार करत कार्यकर्ते नारे देत होते. त्या सगळ्यांच्या पुढे श्रीधर आणि त्याचे मित्र घराघरात जाऊन पत्रक वाटत होते. अर्चनाला बघता यावं या हेतूने तो स्वतः पत्रक द्यायला तिच्या घरी गेला. समोर तिचे वडील बसले होते. हे घ्या मामा, आपली निशाणी लक्षात ठेवा, या निशाणी पुढचं बटन दाबा, असं वामनरावांना समजावून सांगता सांगता त्याची नजर अर्चनाला शोधत होती, पण ती आतून बाहेर आलीच नाही. बरं बरं म्हणत वामनराव ते पत्रक वाचत बसले. श्रीधर प्रचार करत करत मागे वळून बघत पुढे गेला. निवडणुकीची रणधुमाळी जोरदार चालू होती. निवडणुकीच्या कामानिमित्त श्रीधर मुंबईला गेला. त्याच्या काकांनी आणि मोठ्या भावाने त्याला चार पाच दिवस घरी ठेवून घेतलं. श्रीधर वेळ भेटेल तसा अर्चनाला कॉल करत होता आणि तिचा फोन बंद असल्याचा रेकॉर्डेड मेसेज त्याला ऐकायला येत होता. शेवटच्या वर्षाची परीक्षा पण चालू होणार होती, म्हणून तो गावी परतला. पहिला पेपर संपल्यावर श्रीधर अर्चनाची वाट बघत थांबला. ती दिसताच बाईक पुढे घेऊन आला, पण अर्चना मान खाली घालून त्याच्या हाकेला ओ न देता बस स्टॉपवर चालत गेली. काही वेळाने बस आली आणि ती त्या बसमध्ये बसली. श्रीधर प्रचंड चिडला. बसचा पिच्छा करत तिच्या मागे गेला. गावात बस थांबल्यावर अर्चना खाली उतरली. बस स्टॉपवर बरीच लोकं होती. श्रीधरने बाईक बाजूला लावली आणि तिच्याजवळ जाऊन तिचा हात धरणार तितक्यात मागून तिचे वडील त्याला दिसले आणि श्रीधर तिथेच थांबला. अर्चना गप्प मान खाली घालून जात होती. दिवसभर अभ्यास सोडून श्रीधरने तिला वीस वीस पंचवीस कॉल केले, मात्र फोन बंद असल्याचा मेसेज येत राहिला. सहा दिवसात परीक्षा संपली, पण एकही दिवशी अर्चना त्याच्याशी बोलली नाही की भेटली नाही. पोटातल्या मुलाचं तिने काय केलं तेही सांगितलं नाही. मोबाईल पण बंद करून बसली होती. आज रात्री कुठल्याही परिस्थितीत सुनीलच्या मदतीने तिला भेटायचंच. शेवटचा पेपर देऊन आल्यावर श्रीधर विचार करत बसला होता. अचानक आबांचा ओरडण्याचा आवाज त्याच्या कानावर पडला. तो धावत खाली आला. बघितलं तर तनुजा ओंजळीत तोंड लपवून रडत होती आणि त्याची आई तोंडाला पदर लावून बसली होती. नाक कापलंस कार्टे, अब्रू वेशीवर टाकलीस आमची. रागाने लाल झालेले मोहनराव तनुजाला ओरडत होते. पुरे करा आता, ऐकेल कोणीतरी, मोहित्यांना कळवा आणि द्या लगीन लावून. मी हिला इथं जित्ती गाडीन, पण त्या मोहित्याच्या दारात पाय ठेवणार नाही, समजलं? आणि तू जबाबदार हाईस या गोष्टीला. असं लक्ष ठेवतात मुलीवर.
आता मला काय माहीत होतं पोर बाहेर जाऊन काय रंग उधळून येत आहे ते. हे काय बी नाही. बेअब्रू होण्याच्या परीस तुम्ही त्या पोराशी लग्न लावून द्या हिचं. श्रीधर सगळे ऐकत होता. काहीही झालं तरी मी त्याच्या दारात पाय ठेवणार नाही म्हणजे नाही. समजलं? तनुजा धावत किचनमध्ये गेली आणि आतून कडी लावून घेतली. ती जीवाचं काहीतरी करून घेईल म्हणून ती तिघे घाबरले. श्रीधरने जोरात दरवाजावर लाथ मारून दरवाजा उघडला आणि तनुजाच्या हातातून सुरी खेचली. तिच्या थोबाडात एक जोरदार ठेवून देत तिला आईच्या हवाले केलं. रेणुकाबाई तिला हा आत घेऊन गेल्या. मोहनराव डोकं धरून पटकन खाली बसले. मोठं संकट टळलं होतं. काय झालं आबा? तनूला तुम्ही का ओरडत होता? ती का जीव देण्याचा प्रयत्न करत होती? श्रीधरला माहीतच नव्हतं घरात काय चाललंय ते. मोहित्यांचे पाप पोटात घेऊन फिरायला लागलीय तुझी बहीण. अब्रू घालवली आमची. श्रीधरला जबर धक्का बसला. म्हणे प्रेम आहे माझं त्या ओंकार मोहितेवर. तो मोहिते मुलांच्या मदतीने बुडवायला बसलाय मला. दोन दिवसांवर निवडणूक आली आहे. त्याआधीच जर मोहितेला कळलं तर अब्रूची लतकरं काढील माझ्या. पुन्हा कपाळाला हात लावून सरपंच बसले. श्रीधरच्या तोंडाचं पाणीच पळालं. ओंकार मोहितेने गोड बोलून तनुजाला फसवलं होतं. पण निवडणूक होईपर्यंत थांबणं गरजेचं होतं. म्हणून श्रीधरने मोहनरावांना निवडणुकीचा रिझल्ट लागेपर्यंत थांबायला सांगितलं. त्याला तनुजा आणि अर्चनाची काळजी वाटली. दोघींवर सारखाच प्रसंग ओढावला होता. एकाला तो स्वतः जबाबदार होता. निवडणूक निर्णय पार पडली. पुन्हा एकदा सरपंचपदासाठी लोकांनी मोहनराव पाटलांना निवडून दिलं. अख्ख्या गावात सरपंचाची निवड मिरवणूक निघाली. सगळं गाव त्या मिरवणुकीत सामील झालं होतं. अर्चनाचे वडीलसुद्धा होते. दोन दिवस जल्लोष साजरा करण्यात आला. आता तनुजाचा निकाल लावणे गरजेचे होते. म्हणून दोघे बापलेक मोहित्यांच्या घरी गेले. मात्र तोंडावर दार आपटून विश्वनाथाने त्यांना हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. ओमकारने ते मूल आपलं नसल्याचं स्पष्ट सांगितलं. श्रीधरला राग अनावर झाला. तो सरळ त्याच्यावर धावून गेला. कसंबसं मोहनरावांनी त्याला आवरलं आणि हात चोळत घरी परत आले. निवडणूक जिंकले तरी मुलीच्या कृत्याने त्यांना सपशेल हरवलं होतं. शेवटी तनुजाला मुंबईला पाठवून गर्भपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. तिच्या भविष्याचा प्रश्न होता. ज्याचं मूल तिच्या पोटात वाढत होतं तो त्याचा स्वीकार करायला तयार नव्हता. समाजात बेअब्रू व्हावं लागलं असतं. म्हणून तिला मुंबईत तिच्या काकांकडे पाठवण्यात आलं. रात्री फेरफटका मारायला म्हणून श्रीधर बाईक घेऊन गावात फिरता फिरता अर्चनाच्या घरी आला आणि दाराला लागलेला भला मोठा टाळा बघून परत फिरला. अर्चनाने तनुजासारखंच आपल्या जीवाचं काही बरं वाईट करण्याचा प्रयत्न तर केला नसेल ना? रात्रभर या विचाराने तो तळमळत राहिला. त्याला अर्चनाचा आणि तनुजाचा तो केविलवाणा चेहरा पंधरा वर्षानंतरसुद्धा तसाच दिसत होता.
पाखरांचा थवा ओरडतच पहाटे बाल्कनीसमोरून उडत गेला. पहाटेचे साडेपाच वाजले होते. समोर आकाश हलकं लाल झालं होतं. श्रीधरच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. त्याने अख्खी रात्र अर्चनाच्या विचारात जागून काढली होती. तिचा पत्ता अन्वरने त्याला पाठवला होता. कसेही करून त्याला अर्चनाला भेटायचं होतं. श्रीधर तसाच मॉर्निंग वॉकला तासाभरात जाऊन आला. सानिकाने उठून सगळं आवरून घेतलं. तो येताना दिसल्यावर त्याच्यासाठी तिने चहा ठेवला. तो आत येताच त्याला वृत्तपत्र वाचायला दिलं. चहा आणून दिला आणि नाश्ता बनवायला किचनमध्ये गेली. आठ वर्षात एकदाही तिने हा नियम मोडला नाही. चहा पीत श्रीधरने पेपर वाचून काढला. पोलीस ठाण्यात जाण्याची तयारी करून करून आला. नाश्ता करून निघूनही गेला. पण एक अक्षरसुद्धा तो सानिकाशी बोलला नाही. तीसुद्धा दुखी मनाने सगळं आवरून घेत होती. कधीतरी हा माझ्याशी दोन शब्द बोलेल, बायको म्हणून माझा मनापासून स्वीकार करेल, त्याच्या रक्ताचे मोल माझ्या ओटीत घालेल या विचाराने ती शांत राहायची. कारण ती मनापासून त्याच्यावर अबोल प्रेम करत होती. इतर नवऱ्यांसारखं तो कधीच तिला त्रास देत नव्हता. तिला माहेरी जाण्याची बंदी नव्हती. न चुकता तिच्या अकाउंटवर तो दर महिन्याला दहा हजार रुपये टाकायचा. कधी हिशेब विचारायचा नाही. तिच्या फिरण्यावर बंदी नव्हती. कधी तिचा मोबाईल चेक करायचा नाही किंवा कधी रात्री उशीर झाला यायला तर ओरडायचा नाही की प्रश्नांची सरबत्ती करायचा नाही. तिच्या कुठल्याच गोष्टीला त्याने कधी नावं ठेवलं नाही. उलट तिला संपूर्ण स्वातंत्र्य होतं आणि तो तिला मनापासून आवडत होता म्हणून सानिका त्याच्यासाठी सगळं करत होती. त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. स्टेशनवर तो पहिल्यांदा भेटला तेव्हा त्या क्षणी त्याच्या प्रेमात पडली. त्याआधी कधी तिला कोणी आवडलं नव्हतं. शाळेत, कॉलेजमध्ये अनेक मित्र होते. पण जी गोष्ट तिला श्रीधरमध्ये दिसली ती कधीच इतर कोणामध्ये दिसली नाही. कधी कधी एखादा इतका आवडतो की त्याने चुका केल्या तरी त्या मान्य होतात. सतत तो हवा हवासा वाटायला लागतो. दोघांपैकी एकाचं प्रेम असलं तरी ते जन्मभर पुरतं. एकाचं मिळून दोघांसाठी. आज ना उद्या ह्याची प्रचिती येईलच. फक्त दोघांनी एकमेकांना थोडा वेळ द्यायला हवा. शेवटी काहीही झालं तरी ते नवरा बायकोचं नातं आहे. इतक्या सहज तर तुटणार नाही. मात्र तुटत आलं तर ते आपण तुटू द्यायचं नाही. गेली आठ वर्षे सानिका हेच तर करत आली होती. संध्याकाळी सात वाजता श्रीधर गर्ल्स हॉस्टेलवर गेला आणि अर्चनाची वाट बघत थांबला. अर्चना येताच फ्लोरा आंटीने तिला श्रीधर भेटायला आल्याचं कळवलं. तिला कल्पना होतीच याची की श्रीधर तिचा शोध काढून तिला भेटायला येईल आणि झालंही तसंच. मनाची तयारी करून एका हॉलमध्ये बसलेल्या श्रीधरला ती भेटायला गेली. सोफ्यावर बसून श्रीधर मोबाईल फिरवत होता. श्रीधर? त्याच्या कानावर अर्चनाचा आवाज पडला आणि तो उठून उभा राहिला.
गावी पाहिलेली, जवळ घेतलेली अर्चना आता खूप वेगळी दिसत होती. एक अस्सल शहरी मुलगी दिसत होती. बोलण्यात वागण्यात एक वेगळाच अंदाज होता. खरं तर पूर्वीपेक्षा ती आता खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत होती. तरीही मनावर घेऊन फिरणाऱ्या ओझ्याची एक सुरकुती तिच्या चेहऱ्यावर मात्र जाणवत होती. श्रीधरसुद्धा बदलला होता. उंच, धिप्पाड, ओठांवर पुरुषी मिशा, मात्र चेहरा सतत गंभीर दिसत होता. एक रांगडा पोलीस अधिकारी, ज्याच्या पायाशी सगळी सुखं लोळणं घेत होती. तरीही नजर काहीतरी वेगळं शोधत होती. दोघांनी पायापासून ते डोक्याच्या केसांपर्यंत एकमेकांना न्याहाळून घेतलं. काही क्षण असेच एकमेकांना पाहण्यात गेले. अर्चना, कशी आहेस? श्रीधरचा गळा बोलताना घोंगरा झाला होता. मी बरी आहे, पण तू इथे का आलास? अर्चना कोरडीच होती. श्रीधरने एका बोटाने कपाळ खाजवल्यासारखं केलं आणि सरळ मुद्द्यालाच हात घातला. पंधरा वर्षापूर्वी माझ्या आयुष्यातून काही अनिवृत्त प्रश्न सोडून तू निघून गेलीस. तेव्हापासून मी तुला शोधतोय. त्याच विषयावर मला तुझ्याशी बोलायचंय. पण मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. वेळ फार पुढे निघून गेली आहे श्रीधर. तूही निघून जा. एवढं बोलून झटक्याने अर्चना वळली. मात्र तिचा हात पकडून तिला जवळ खेचून श्रीधरने तिला सोफ्यावर बसवलं. गुडघ्यावर बसून श्रीधर अर्चनाला समजावत म्हणाला, हे बघ अर्चना, मी तुझ्यावर खरं प्रेम केलं, अजूनही करतो. प्लीज बाहेर चल, माझ्याशी बोल एकदाचं. मग मी नाही त्रास देणार तुला. प्लीज, फक्त एकदाच. ठीक आहे, बाहेर थांब, मी येते फ्रेश होऊन. श्रीधर बाहेर रिसेप्शनमध्ये थांबला. अर्चना चावी घेऊन तिच्या रूमवर गेली. दोन मिनिटे डोकं धरून बेडवर बसली. श्रीधरला काय आणि कसं सांगायचं याचा विचार ती करत होती. तोंडावर सप सप पाणी मारून तिने चेहरा टिपून घेतला. रूम लॉक करून ती खाली आली. दोघे जवळच्याच एका गर्दी नसलेल्या कॉफी शॉपमध्ये गेले. कोपऱ्यातला एक टेबल बघून आधीच कमी असलेल्या लोकांपासून आणखीन लांब बसले. श्रीधरने दोन कॉफीची ऑर्डर दिली. थोडा वेळ असाच वाऱ्याच्या मंद लहरीत हरवून गेला. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. वेटर कॉफी घेऊन आला. मग कुठे होतीस एवढे वर्ष? कॉफीचा कप तोंडाला लावत श्रीधरने तिला विचारलं. पुण्याला होते मामाकडे. तिथेच एम एस सी केलं. त्यानंतर पीएच डी केली आणि आले मुंबईला. लग्न? नाही केलं. कपाळावर आठ्या आणत अर्चना म्हणाली. का? इच्छा झाली नाही. उगाच एखाद्याची फसवणूक नको करायला म्हणून लग्न न करण्याचा निर्णय घेतला. आईबाबांनी फोर्स केलं नाही. वडिलांना दम्याचा आजार होता, ते लवकरच वारले. आई असते पुण्याला मामाकडे. लागलेली असते मागे सारखी लग्न कर म्हणून. स्थळसुद्धा सुचवत असते, पण मी माझ्या नकारावर ठाम आहे.
गावाचं घर शेत त्याचं काय केलं? घर बंदच आहे. शेजारचे पवारकाका पिकवतात शेत. अर्धा भात पाठवून देतात पुण्याला मामाकडे. म्हणजे तुम्ही जातच नाही का गावी? आई आणि मामा जाऊन येतात. मी मात्र त्यानंतर कधीच गेले नाही. ते गावही नको आणि त्या आठवणीही नको म्हणून गावी जाण्याचं टाळते. श्रीधरच्या डोळ्यात खोलवर बघत अर्चना म्हणाली. परत काही क्षण असेच निघून गेले. तू प्रेग्नंट होतीस, त्याचं काय केलंस? मोबाईल का बंद करून ठेवला होतास? माझ्याशी बोलणं भेटणं का बंद केलं होतंस? का तू मला टाळत होतीस? बोलताना श्रीधरचा आवाज खोल गेला होता. कारण मला माझी सत्य परिस्थिती कळली होती. आपलं नातं जुळणंच अशक्य होतं. तुला मी हवी होते, पण प्रोफेसर झाल्यानंतर. त्याआधी तू माझ्याशी लग्न करायला तयार नव्हतास. याचाच मला खेद वाटत होता. आणि समजा मी पुढे शिकलेच नसते, प्रोफेसर झालेच नसते तर? तू माझ्याशी लग्नच केले नसते. त्यावेळी माझं आजचं मरण उद्यावर गेलं असतं. म्हणूनच तुझ्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. तुला असं म्हणायचंय का की मी तुझा विश्वासघात केला, तुझा वापर केला? नाही नाही, मी असं कसं म्हणेन? विश्वासघात तर मीच स्वतःचा करून घेतला. तुझ्यावर प्रेम करायचं की नाही हा सर्वस्वी निर्णय माझा होता, जो मी घेताना चुकले. यात तुझा काहीच दोष नाही. काही वेळ पुन्हा असाच शांततेत गेला. अर्चनाचे एक एक शब्द त्याच्या काळजावर वार करत होते. आणि पोटातल्या मुलाचं काय केलंस? ते पण ऐकायचंय का तुला? एक दीर्घ श्वास घेत अर्चना म्हणाली. ऐक मग. मी तीन दिवस वेड्यासारखी तुझी वाट बघितली, पण तू आला नाहीस. गळ्यात रशी बांधून पंख्याला लटकण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या आईबाबांचा दुःखी चेहरा माझ्यासमोर उभा राहिला. आधीच माझ्या लहान भावाचं दुःख त्यांना पचवत नव्हतं. त्यात मीही कायमची त्याच्याकडे निघून गेले असते तर माझे आईवडील तडफडून मेले असते. त्यांचा विचार करून माझी आत्महत्या करण्याची हिंमतच झाली नाही. त्यात मी शिकून काहीतरी बनेल हे स्वप्न ते उराशी बागळून होते. पण मी आधीच शेण खाल्ले हे जर त्यांना आणि गावातल्या सगळ्यांना कळालं असतं तर ते बिचारे जिवंतपणीच मेले असते. विचार करून करून मला वेड लागण्याची पाळी आली. शेवटी मी तुझी अपेक्षा सोडून दिली आणि तालुक्याला पुस्तक आणायला चालले असं खोटं सांगून मी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले. गळ्यात एक छोटी काळ्या मण्यांची पोत घातली. अंगभर ओढणी पांघरून घेतली आणि नवरा धड नाही इतक्यात मला मूल नको म्हणून. एक घोट पाण्याचा घेऊन अर्चना सावरून पुन्हा म्हणाली. म्हणून मी स्वतःच गर्भपात करून घेतला. मला त्यांनी समजावून सांगितलं. चार तास बाहेर बसवलं. माझ्या डोळ्यातली आसवं बघून त्यांना माझा संशय आला. त्यांनी माझी चौकशीसुद्धा केली, पण मी त्यांना खोटं बोलत राहिले. शेवटी फॉर्म भरून दिला आणि गर्भपात करून घेतला. माझ्या दोषाची शिक्षा त्या दोष नसलेल्या जीवाला दिली आणि उमलून येणाऱ्या कळीला आधीच खुडून टाकलं. आयुष्यात भेटलेल्या सुंदर पुष्पाला मी माझ्या हाताने कूस करून टाकलं. नवरा बायको, प्रेम, मुलं, जीवनात भेटणाऱ्या या सुंदर नात्यांच्या देणग्यांना आपण लग्नाआधीच चिरडून टाकतो.
जपण्याचे क्षण वेळेआधीच मातीमोल करून टाकल्यावर कसल्या इच्छा उरणार आहेत? आई सारखी म्हणत असते लग्न कर म्हणून. पण मी तिला काय सांगू? आजही डोळे बंद केल्यावर मला श्रीधर दिसतो. त्याच्या आठवणी माझ्याभोवती फेर धरतात. प्रेमात घालवलेला प्रत्येक क्षण मला आठवतो. त्याचा तो पहिला स्पर्श मला अजूनही आठवतो. मग आठवतो मी घडवून आणलेला माझा गर्भपात. तो क्षण आठवला की सगळ्या आठवणी काचेच्या खिडकीवर दगड मारल्यासारख्या तुटून जातात. मग मला स्वतःचीच किळस येते. लाज वाटते स्वतःची. काय मिळालं मला प्रेम करून? एवढा एकच प्रश्न शेवटी शिल्लक राहतो आणि बाकी उरतं शून्य. श्रीधर उसासे सोडत खुर्चीला टेकून बसला. म्हणजे शेवटी तुझ्या एकाकीपणाला मीच जबाबदार आहे. माझ्यामुळेच तुला असा क्रूर निर्णय घ्यावा लागला. म्हणूनच आठ वर्षे झाली तरी मला मूल झालं नाही. ते म्हणतात ना, केलेलं कर्म बाधतं कधी ना कधी. मग हे तेच कर्म असावं कदाचित. असो, मला तुझं सगळं मान्य आहे अर्चना. पण खरंच मी तुला फसवत नव्हतो. मुंबईहून मला लवकर निघता आलं नाही. भावाच्या आग्रहाखातर मला दोन चार दिवस थांबावं लागलं. मी तुला सतत कॉल करत होतो, पण तू मोबाईल बंद करून ठेवला होतास. भेटण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू भेटत नव्हतीस, बोलत नव्हतीस. मग मी काय करायचं होतं सांग? एका रात्री तुझ्या घरीसुद्धा गेलो होतो, पण तोपर्यंत तुम्ही पुण्याला निघून गेलेलात. तू मला संधीच दिली नाहीस. निदान एक कॉल तरी करायचा होतास. तुला वाटलं असेल, पण मी सुद्धा माझ्या वैवाहिक जीवनात फारसा सुखी नाही. सारखी मनात अपराधीपणाची भावना रुतून बसलेली आहे. मी तशा अवस्थेत असताना माझ्याशी लग्न न करता तू निवडणुका रंगवत बसलास, हेच मुळी मला आवडलं नाही. आणि तीन दिवस झाले तरी तुझं काहीच उत्तर मला भेटलं नाही. म्हणून मी तुझा मोबाईल नदीत फेकून दिला, सिमकार्ड जाळून टाकलं आणि जेवढ्या म्हणून महागड्या वस्तू दिल्या होत्या त्या सगळ्यांना मी चुलीतला विस्तव दाखवला. कसं आहे श्रीधर, एखादी मुलगी आपल्यावर प्रेम करते, आपलं सर्वस्व तुम्हाला बहाल करते, ते उगाच नाही, तर ती तिचं प्रेम मनापासून व्यक्त करत असते. तुम्हाला ती सर्वस्व मानून बसते. उगाच का स्त्री सात जन्मी एकच नवरा मागते, तो कसाही असला तरी? तिच्या या भोळेपणाची ती स्वतःच शिकार होते आणि केसांनी स्वतःचाच गळा कापून घेते. निदान मी तरी असंच म्हणते, कारण स्वानुभव आहे माझ्याकडे. याचा अर्थ तू माझ्यावर आरोप करतेस? अजिबात नाही. कारण तसं करायचं असतं तर ते मी पंधरा वर्षापूर्वीच केलं नसतं का? मग माझ्याशी एकदा तरी बोलायचं होतं. माझं प्रेम खरं की खोटं हे मला तरी कळलं असतं. पण तू ती संधीच दिली नाहीस. असो, I am sorry Archana, मी चुकलो. तू चुकलास की नाही माहीत नाही, मात्र मी नक्कीच चुकले. नको होतं एवढं वाहवत जायला प्रेमाच्या नावाने. थोडं अंतर ठेवायला हवं होतं. समजून घ्यायला हवं होतं स्वतःला. क्षणापुरता विचार करण्यापेक्षा उद्याचा विचार करायला हवा होता.
असो, चुकीचा खेळा झाल्यावरच माणसाला शहाणपण येतं ते काही खोटं नव्हे. तू म्हणतेस ते अगदी खरं आहे. कारण सानिकाच्या डोळ्यात डोळे घालून मला बघताच येत नाही. तिच्याजवळ जायची भीतीच वाटते. चुकून कधीतरी माझ्या तोंडून तुझं नाव निघालं तर? या विचाराने मी तिच्याजवळ जाण्याचं टाळतो. जिच्यावर प्रेम केलं तिचा होऊ शकलो नाही, मग जिच्याशी लग्नगाठ बांधून घेतली तिचा तरी कसा होणार मी? स्वतःशीच द्वंद्व चालू असतं माझं. पोखरलंय आयुष्य माझं. भूत आणि वर्तमान मला साधताच येत नाही. श्रीधरला समजावत अर्चना म्हणाली. तुझं कसं झालं माहीत आहे? जे शक्य नाही त्या गोष्टींच्या तू पाठी लागलास आणि जे हातात आहे, जवळ आहे त्याच्याकडे तू ढुंकूनही पाहत नाहीस. असेच दोन दगडावर पाय ठेवून जगत राहिलास तर हातातलीही जाईल. आयुष्य असं दुभागून घेऊ नकोस. जे आहे त्याचा स्वीकार कर आणि समोर जा. यातच तुझं भलं आहे. असो, खूप वेळ झाला. निघते मी आता. इतक्या वर्षानंतर भेटलीस, थांब ना थोडा वेळ. श्रीधर, मी कितीही वेळ थांबली तरी मला जावं लागणारच. तू मला थांबवण्याचा व्यर्थ प्रयत्न करू नकोस. अर्चना बॅगेतून साठ रुपये काढून टेबलावर ठेवत म्हणाली, हे माझ्या कॉफीचे पैसे. त्याची काहीच गरज नाही. तुला नसेल पण मला आहे, कारण आपला मार्ग वेगळा आहे आणि आपण एकमेकांसाठी अनोळखी आहोत. अर्चनाने बॅग हातात घेतली आणि ती जाणार इतक्यात श्रीधरने तिला पुन्हा थांबवलं. अर्चना. पर्समधून व्हिजिटिंग कार्ड काढून तिला देत श्रीधर म्हणाला, यात माझा फोन नंबर आहे. गरज असेल तेव्हा आणि कधीही मला कॉल कर. मी हजर होईन. ते व्हिजिटिंग कार्ड त्याला परत देत अर्चना म्हणाली, देव करो मला तुझी गरज कधीच पडू नये आणि कुठल्याही माध्यमातून तू मला भेटण्याचा किंवा बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस श्रीधर. कारण मी तुझ्या आयुष्यात नाही आता. कृपा करून हे लक्षात ठेव. काढून टाक डोक्यातून माझा विषय. संपलंय कधीच सगळं. एवढं बोलून अर्चना निघून गेली. अर्चना जाईपर्यंत श्रीधर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. श्रीधर हे सत्य पचवू शकेल का? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.